जसे निलेश लंके पक्षात आले तशी पक्षाची गती एवढी वाढली की जी लोक आम्हाला पंधरा वीस आमदार तुमचे निवडून येतील सांगत होती, त्या ठिकाणी आमचे महाराष्ट्रात चोपन्न आमदार निवडून आले. आपल्या सर्वांचे आणि देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोल कोल्हेजी, आमदार प्राजक्त तनपुरे आणि अशोक बापू पवार, आमदार निलेश लंके, जयदेव अण्णा गायकवाड, दादाभाऊ कळमकर, प्रशांत जगताप, मेहबूब शेख, राहुल जगताप, जगन्नाथ शेवाळे, अंकुशराव काकडे, नगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, संदीप वरपे, शहराध्यक्ष अभिषेक कळमकर, प्रताप काका ढाकणे, अरुण पाटील कडू, शौकतभाई तांबोळी, अशोकराव बाबर आणि आज हा सोहळा पाहण्यासाठी उपस्थित असणारे नगर जिल्ह्यातून आलेले, सर्व तालुक्यातून आलेले आपण सर्व मान्यवर नेते, पवार साहेबांच्या विचारसरणीवर विश्वास ठेवून काम करणारे आपण सगळेच बंधू आणि भगिनी, बरेच महिने एखाद्या दिवसाची वाट पाहणं घडतं, तो आज दिवस उजाडलेला आहे. आणि निलेश लंके या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या कार्यालयात आज स्थानापन्न झाले, त्यावेळी मी म्हटलं की आज जमलं. पवार साहेबांना मानणारे पवार साहेबांना मानणारे पवार साहेबांचे समर्थक आणि निलेश लंकेंचे समर्थक एकच होते, हे या निमित्तानं लक्षात घ्या. आणि अशीच परिस्थिती सगळ्या महाराष्ट्रात आहे. आमच्यापासून जे अंतरावर आहेत त्यांचे जे समर्थक आहेत ते सगळे मूळ पवार साहेबांचेच समर्थक आहेत. कारण पवार साहेब ही व्यक्ती नाही तर पवार साहेब हा एक विचार आहे, पवार साहेब ही विचारधारा आहे. आणि म्हणून आज या निमित्ताने निलेश लंके तुमच्या नगर जिल्ह्याचं एक असं नेतृत्व जे नुसत्या नगर जिल्ह्यातच नाही तर शेजारच्या पाजारच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये हवं हवं असं वाटणारं नेतृत्व आहे. कोविड झाला, महाराष्ट्रात मी अनेक ठिकाणी बघितलं, अनेकांनी केंद्र कोविडची सुरू केली, पण एकच महाराष्ट्रातला आणि देशातला बहादर निघाला जो स्वतः आत जाऊन कोविडची ट्रीटमेंट करत होता. आणि म्हणून निलेश लंके काय आहेत हे नगर जिल्ह्याला आम्ही येऊन सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. सगळा नगर जिल्हा निलेश लंकेंना डोक्यावर घेण्यासाठी आता उत्सुक झालेला आहे. निलेश लंके हा आपला माणूस आहे, जिव्हाळ्याचा माणूस आहे, माझा हक्काचा माणूस आहे, आपला माणूस आहे. ही भावना नगर जिल्ह्याच्या सर्व घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम निलेश लंकेंच्या कामानं झालेलं आहे. मधल्या काळात भेट होत नव्हती, आम्हाला करमत नव्हतं. जाता येता रस्त्यानं पारनेरकडे बघण्याच्या पलीकडे फारसं काय आम्ही करत नव्हतो. पण पारनेर विधानसभेच्या मतदारसंघात तिथल्या जनतेला पाणी मिळालं पाहिजे याच्यासाठी मी त्या खात्याचा मंत्री होतो. त्यावेळी दहा वीस पंचवीस वेळा निलेश लंकेंनी कार्यालयात येऊन अधिकाऱ्यांच्यावर बैठका केल्या. एखादं काम हातात घेतलं की त्याच्या मागं त्याचा पाठपुरावा कसा करायचा हे निलेश लंकेंच्याकडून आम्ही सगळे बघतो आणि शिकतो. निलेश लंकेंनी विधानसभेतही कामगिरी अतिशय उत्तम केली. पाच वर्ष कधी संपली कळलं नाही, पण मी निलेश लंकेंच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्ये त्यांचा ज्या दिवशी प्रवेश पाच वर्षापूर्वी झाला त्या कार्यक्रमात मी होतो. त्यावेळी पन्नास साठ हजार लोक निलेश लंकेंच्या पवार साहेबांच्या पक्षात निलेश लंके चालले आहेत म्हणून प्रचंड मोठ्या संख्येनं गर्दी करून संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत ती सभा चालली. जसे निलेश लंके पक्षात आले तशी पक्षाची गती एवढी वाढली की जी लोक आम्हाला पंधरा वीस आमदार तुमचे निवडून येतील सांगत होती, त्या ठिकाणी आमचे महाराष्ट्रात चोपन्न आमदार निवडून आले. त्यामुळे निलेश लंके साहेब, तुमचा पायगुण फार चांगला आहे. आपण सगळ्यांनी पवार साहेबांचं नेतृत्व अनुभवलेलं आहे. या देशामध्ये खंबीरपणाने शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, गोरगरिबांच्या मागे उभा राहणारं हे नेतृत्व आहे. भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रश्नांची जाण आहे आणि ते सोडवण्याची धमक असणारं हे नेतृत्व आहे. आणि म्हणून आज मी आता मगाशी आज पत्रकार परिषदेत म्हटलं, ते वाक्य परत माझ्या तोंडात आलं होतं, पण मी ते बोलू शकत नाही, ते मी मागे घेतलं मगाशी. पण तुम्हाला कळावं म्हणून मी सांगतो, कारण आता माझ्यापासून बरंच अंतर अंतरावर पवार साहेब आहेत, म्हणून मगाशी मी फारच जवळ होतो, म्हणून मी तात्काळ ते रिव्हर्स केलं. याही वयामध्ये पवार साहेब आपले प्रश्न सोडवू शकतात ही खात्री महाराष्ट्रातल्या तरुणांच्या मनात आहे. ही आमची जमेची बाजू आहे. राजकारणासाठी पैसा लागतो, साधन लागतात, संपत्ती लागतात, हे झूट आहे. राजकारणासाठी माणसांच्या भावना लागतात, माणसांचा आशीर्वाद लागतो, माणसांची प्रेरणा लागते आणि ती प्रेरणा आज पवार साहेबांच्या मागे महाराष्ट्रात पुन्हा उभी राहते. तीच भूमिका महाराष्ट्रातल्या भाग वेगवेगळ्या भागात आज आम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. काल परवा मी निफाडला होतो, इतकी प्रचंड उत्तम सभा झाली. त्या ठिकाणचे आमचे आमदार आमच्याबरोबर नाही आहेत, पण सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद तिथल्या भागातल्या जनतेने दिला. मी यासाठी सांगतोय की पवार साहेब जिथं जातात त्या ठिकाणी लोक गोळा होतात आणि लोकांना रस्त्याने जाताना अगदी कुठल्याही कोपऱ्यातनं पवार साहेब जात असताना आज आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये बघितलं तर पवार साहेबांना थांबून माणसं हात करताना, वंदन करताना आम्ही सगळेजण बघतो. हे कशाचं द्योतक आहे? सामान्य महाराष्ट्रातल्या जनतेचा पाठिंबा आज पवार साहेबांच्या मागे पुन्हा झपाट्याने वाढायला लागलेला आहे आणि ताकदीनं पवार साहेबांच्या मागे महाराष्ट्रातली जनता आता उभी राहायला लागली आहे, हे मी माझ्या डोळ्याने गेले काही दिवस सतत बघतोय. मित्रांनो, मी फार वेळ बोलणार नाही, परंतु लंके कुटुंबाला लोकसभा निवडणुकीत फूल ना फुलाची पाकळी म्हणून हरीश जायभाय मित्रमंडळ शेवगाव यांच्याकडून दोन लाख एक्कावन्न हजार रुपयाचा चेक देतो. तिकडचे तुमच्याकडे आले तर तेही असेच इकडे पाठवा.
ही लोकभावना आहे. निलेश लंकेंनी लोकसभेला उभा राहावं हे हरीश जायभायनी आधीच ठरवलेलं आहे, हरीश जायभाय मित्रमंडळाने. त्यामुळे लोकांच्या मध्ये काय आहे हे तुम्हाला सहजगत्या कळत असेल असं मला वाटतं. तुम्ही सुजाण आहात. नगरकरांना, सांगलीकरांनी येऊन काही सांगायची काही आवश्यकता नाही. तुम्ही फार हुशार आहात. तुम्ही काय चांगलं आहे आणि काय नाही याची जाण असणारे तुम्ही सगळे आहात. मी आज या ठिकाणी निलेश लंकेंचं मनपूर्वक स्वागत करतो. त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे त्यांचा अनुभव म्हणून. माझा एक अनुभव मी सांगतो. त्यांच्या कोविडच्या याच्यात गेल्यावर आपलं कोविड सेंटरला भेट द्यायची म्हणून गेलो. ते आत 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 गेल्यावर मग ते म्हटले, साहेब चप्पल काढताय का कसं करताय? म्हटलं का नाही, आता अजून आत जायचंय. म्हटलं आत नाही नाही चला काय होत नाही. म्हटलं आत कसं आपल्याला होईल कोविड? नाही म्हटले काय होत नाही, तुम्ही काय काळजी करू नका. आणि त्यांच्याबरोबर कोविडच्या सगळ्या हॉलमध्ये फिरलो. सगळ्या आया बहिणी, लहान मुलं, सगळी वृद्ध लोक, डॉक्टर आला अशा भावनेनं स्वागत करत होते आणि त्यांना सांगत होते, मला हे झालंय, मला हे झालंय, मला आज भूक लागली नाही, मला भूक लागली होती पण मी काय खाल्लं नाही. लगेच बोलवून त्याला डाळ भात दे, याव दे, त्याव दे. अतिशय उत्तम सेवा केली. आणि म्हणून आज निलेश लंकेंच्या मागं तुम्ही सगळे उभा राहा. तुमची ताकद ही निलेश लंकेंना महाराष्ट्राच्या क्षितिजावर आज काम करायची संधी देऊन तुमची ताकद त्यांना महाराष्ट्राच्या क्षितिजावर घेऊन आलेली आहे. मोठी क्षितिज आहे, वरचं क्षितिज गाठायला देखील तुमच्या सगळ्यांची ताकद त्यांच्या मागे उभा राहील अशी अपेक्षा मी बाळगतो. आज थोडीशी गर्दी झाली आहे, गैरसोय झाली आहे. आमचे पत्रकार मित्र तर ऑक्सिजन कमी असणाऱ्या खोलीमध्ये तास दोन तास बसलेले होते. त्या सर्व पत्रकार मित्रांची देखील मी माफी मागतो, थोडीशी गैरसोय झाली. पण मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं निलेश लंके यांना माझ्या वतीनं, मला जे आज सगळ्यात लोकप्रिय आहे, मला जे सगळ्यात प्रिय आहे, अशी एक छोटीशी भेट मी आज निलेश लंकेंना देतो आणि माझं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.